बायकांमध्ये किंवा स्त्रियांमध्ये काही गोष्टी असतात त्या म्हणजे काय की त्या इमोशनल हॉर्मोन्स म्हणूयात आपण किंवा बॉन्डिंग हॉर्मोन्स म्हणूयात आपण, तर ते स्त्रियांमध्ये असतात कम्पेअर टू पुरुष. तर मग हा इथे बायोलॉजिकल थोडासा डिफरन्स आहे. आणि याच्याही पलीकडे जर पाहायला जर गेलं आपण तर स्त्रियांना अपेक्षित काय गोष्ट असते ती म्हणजे आधी त्यांना भावनिक आधार हवा असतो, मानसिक ॲक्सेप्टन्स हवा असतो, तिथं एक आधार हवा असतो. Then त्याच्यानंतर ते शरीराकडे वळतात. मग मला काय म्हणायचं की हे त्यांची एक पद्धत आहे, ही त्यांची एक ट्रॅक आहे की त्या पद्धतीनंच ते चालतात, कारण की शरीर रचना तशी. पण पुरुषांच्या त्या गोष्टी त्या पद्धतीनं घडत नाही, कारण की त्यांना शेवट आणि त्यांना पहिल्यांदा हवं असतं ते म्हणजे शरीर. पण मला असं म्हणायचं आहे, जेव्हा ते मिळवायचं असतं तेव्हा त्या स्त्रीच्या भावनेचाच विचार करून त्या भावनेची मदत घेऊनच त्या स्त्रीबरोबर कनेक्ट केलं जातं आणि त्याच्यानंतरच ते शारीरिक संबंध होतो. म्हणजे त्यांच्यात पण भावना आहेत, मला तुम्हाला असं सांगायचंय, पण ते तुलनात्मक कमी आहेत असा भाग आहे. म्हणून हे जे काही पद्धत आहे, पॅटर्न आहे पुरुषांचा आणि स्त्रीचा, हा वेगळा बायोलॉजिकल पण आणि एक मानसशास्त्रीय दृष्ट्या पण असा असल्यामुळे त्या दोन्ही गोष्टींमध्ये थोडीशी एक फरकाने त्या नात्यामध्ये ते वर्कआउट करत असतात.